एवढा दुवाळ आहे का मी?
राम राम रे, राम राम रे,
हा बाई गावमा एक नंबर ना फोन माणूस म्हणजे मी. विचार करा, मन लगनले बारा बारा चोवीस वर्ष घ्या.
राम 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 सांग ना, राम राम सांग.
चोवीस वर्ष मला अजूनपर्यंत पोर सोडवले नाही. मग विचार करा, संध्याकाळपर्यंत मग बायकोनी पोरग नाही तर पोरगी नाही दिली, तिना जिदोर दुसरी बायको करलाय, बस विषय संपी घ्या. आता बायकोले बोलावस आणि बायकोले सांगस मला संध्याकाळपर्यंत पोरगी नाही तर पोरग दे, नाही तर दिना तर तिना जिदोर दुसरी बायको करलाय. सुद्धा का तुम्ही फक्त कसा बोलावस तिले थोडीशी दांडगी दुंडगी ती घाबरणं पडत थोडं तुम्हाला, त्यामुळे हा चालू करा अजिंक्य भोगा चालू करा. का हो बायको, ओ बायको
ए, काय आहे? हा त्यानं बायको तर त्यानं बायको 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 तोडले तरी बांधले तुला.
हळू बोल जरा, शेती नको ताट बोल.
ए, कोणले बोल ना तू?
कोणले बोली ना
तू कोणाला तरी बोल ना?
तू कोणा सांगे बोल ना तुला या हा तुम्ही माय
मी तुला तरी बोल राहिलो. तू कोणाला तरी बोल ना? ए, आवाज खाली करायचं बोल.
हा
मायने मिनी करायचं ना, एक डोर मग पाणी चालत तुले.
हा शाळा तुला करा नाही का? आपला लग्नले कितला वर्ष होय ना?
बारा बारा अठ्ठेचाळीस वर्ष.
बत्तेचाळीस. मी मायने उलटी फिटिंग नाही, बत्तेचाळीस होतस का?
हा
बारा बारा सत्तेचाळीस वर्ष मग तुम्हाला.
असं का? तू शिटी फिटिंग नाही का? बारा बारा एक कमी चोवीस नाही पंचवीस
हा चोवीस वर्ष मग पंचवीस चोवीस वर्ष मग तुम्हाला काही पोर सोडती ना का?
नाही.
मग मला संध्याकाळपर्यंत पोरगी नाही तर पोरगा पाहिजे.
माय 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 माले पोर होत नाही.
हा बरोबर.
हाई खरंच आहे, खरंच देवबाने मला दिलं नाही. ठीक आहे, देवा म्हणा नाराज आहे देवबा, म्हणे तर मला दिलं नाही वा.
हा हा
देवा मला नाही दिलं तर मला नाही दिलं, तुले बी नाही दिलं,
माले तुम्ही माय मला पाहिजे मशीन आहे का ग?
तुले नाही वा का पोर सोड?
माले पोर सोर व्हावा नाही.
मग
देख तू दिलं नाही का संध्याकाळपर्यंत?
येड लागलं का तुले?
काय
संध्याकाळपर्यंत पोर नाही ते पोरगा पाहिजे. मी का कोंबडी का?
हा मग
डालकी खाली जागा का अंड तयार
अरे ती कोंबडी तरी अंडा देस, तू ते तरी दिलं नाही का?
का काय देऊ?
का देऊ म्हणजे तू येत
आवाज का आपल्या का ओरा पडत का?
हा काय
येड लागलं तुमले. अहो पोर सोडून आपला हात मारत नाही.
मग
देवाने देव आणि आपण पदर मारले हो.
हा देवनी देव ना आपण लेव देव इथला रिकामा आहे देवाले, आपण सुई बुई काहीच करू नाही. मला बाकीला काही लेन देणं नाही. देख मी साठ किलो नव्हतो तुम्हाला, तू तीसच किलो न कट्टा केले. चोवीस वर्ष निश्चित दाबी दाबी मारलो नाही तुम्हाला.
रोज मार खात पण हात मध्ये मरशील तास.
मग मला एकच म्हणणे, मला संध्याकाळपर्यंत दिलं नाही का तू पोरगा नाही तर पोरगी,
कसं काय माझी पोर ते पोरगा संध्याकाळपर्यंत होईल?
बस मग विषय संपी घ्या. तुला जिदवर संध्याकाळपर्यंत दुसरी बायको करलंय ना मी.
काय मनाची द्वार दुसरी बायको.
हा देख तो जीवन बी सांगा ना चाल रे म्हणे.
अय तोंड दे बघा आरसा मग तोंड तोंड दे का दोन चार गावामधला कुत्रा मुतीला माहिती तुला तोंड दे की ना.
काय?
आणि तुला कोण बायको दिली रे?
हा हा. ए, अजून बी खतरनाक आहे तुम्ही म्हणा.
आय ती म्हणा माया माया बटले मला माया बटले आहे ती म्हणा.
काय? हा.
एवढी सुंदर पोर तुला पदर टाकी दिली.
कोणी सुंदर?
मी सुंदर पोर आहे.
तुम्ही तुम्ही ना हा दिसत कोणीच सांगेल
सांगा दिसत नाही मी सुंदर? चांगली नाही मी दिसत नाही चांगली? देखा या लोक सांगितलं देखा.
असं आहे म्हणजे दोन चार दिन फिरी येतेच असं.
आता काय की
देख तू काय म्हण राहिली, इतली सुंदर बायको
इतकी सुंदर पोर तुला पदर टाकी दिली मन माय बापनी.
बंद कर तुम्ही मायणी बुलडोजर, तुम्ही बुलडोजर ने
काय मला बोलले ना म्हणणार?
म्हणजे डंपर तर होई गई तू.
मी बोलते घरी का?
मग मग मग
मी बोलते रे मी डंपर आहे का? मी डंपर बी नाही बुलडोजर बी नाही मी. मी चवळीने शेंग आहे.
कोण आहे?
मी चवळीने शेंग आहे.
तुम्ही मायणी तुला म्हणजे बटी चवी निघ जायले फक्त सालपटच उरेले. तुम्हाला म्हणा चवीनी शेंग. मला बाकीला काही माहिती नाही. दिला नाही का मला संध्याकाळ पोरग पोरगी पोरगी दुसरी बायको.
नाही तुम्ही काय करणार? दुसरी बायको करणार मनाची द्वार तुम्ही करते का मला दुसरी बायको?
हा हा
तुम्ही बायको कोण देत मी ते देत नाही.
बंद कर, तुनापेक्षा बारीक करलाय सू.
मनापेक्षा सुंदर ना.
हा
थांब ऐकू ना नावनी गाठ मारी मी देत.
गाठ नको बांधू, असं ग सोड बांध ग सोड लई.
ऐकू ना नावनी गाठ मारी.
हा
तू जर संध्याकाळपर्यंत मनापेक्षा सुंदर बायकोला येऊ ना तर आई गाठ सोडी टाकतो नाही तर सात वेळा मोठी असून तुला म्हणा पाय पडायला लावतो तेव्हा तुला म्हणा घर मालिचो समजलं का?
हा तू ना करे तू बाप ना करे.
हा मनात घर आहे. ऐ जरी तुला घर आहे चांगला बिंगला राहायचा एका ढोरक मम्मा तुला उपाडी चांगला मी पहिले रात्री विसरी घेतो तुला लाट नवरी मार तुम्ही यात पडी की तुले रोज मार खात ना मनात ना.
मी बी कराटे शिकेले मग.
काय कोण करायला शिकले चल खेळतो तुम्हाला सांगेल करायला करू जाऊ दे आधी
मी बी बॉक्सिंग बॉक्सिंग. हा नको आज नको, आज आज मला उपाशी, आज नको, काल ते केजो काल.
यात तर खरी माले असं का?
हा
तू बायको करली ये तुला बायको कोण देत आणि तू कशी बायको ये मला ते देत नाही.
या लई लई
जाय लई ये जाय. ऐ तोटे तोटे येऊ नको तोटे देऊ नको चांगला राय नाही तर खावा ना एक पा पोरी टाकतो तुला बरं चांगला राय.
मी तू नव मी तू नवरा आहे ना, नवरा आहे मी तू नवरा नवरा तुला नवरा आहे मी मी नवरा आहे.
हा काय कोण आहे नवरा? कोण नवरा? ओळख करतील तुले ओळख करतील तुले.
हा ओळखत नाही.
अजिंक्य
हॅलो हॅलो अजिंक्य आता आता मारा आता आता
कोण नवरा? तो खाल्ला खायला लटकेल राहायचो ते आम्ही राहणे आपलं
हा माले दे दिरा नाही का तू संध्याकाळपर्यंत
नाही रे आम्ही जाय तू बायको करली तू बायकोच करली जाय तुलाही ते बायको जाय.
लई असता मी बायको तुला पेक्षा भारी लगेच.
बायको लई का?
अरे लगेच हो.
जर बायको लई लई उन्हा ना कुत्रा बच्चा माहीत तुला मार तुम्ही कुत्रा बच्चा माहीत.
हा असं आहे का? देखाय जाईन ना कोण कोण मारत कोण नाही देखाय जाईन.
मागे नको बोलत जाऊ, मागे बोलत नको जाऊ, तोंडावर बोलत जा, मागे नको बोलत जा. चालले बच्चा तुम्ही आवरत म्हणा जो मार काय. हा सांगा ना, मागे नको बोलत जाऊ, तोंडावर बोलत जा. चल कुठे चाललं?
पाणी प्यावाले जाय ना,
चल पळ तिकडे.
पाणी प्यावाले जाय ना तुला नका हो. ती दरी टाकीन माले कायम ना बाई ते दाबी देस तर उठू उठू देत नाही माले बरं बेसन का टाकत बाई सांगितलं तिनं तिले संध्याकाळपर्यंत दुसरी बायको करलंय सू पण कोणती करलं येऊ लोक मध्ये विचारू ना नाही आपला घर जोडे मित्र आहे त्याने दहा बारा हजार रुपये दिली ना का तो बरोबर दुसरी बायको करतेस बोला तुम्ही त्याने. अरे घर जोडे घर जोडे आता आहे ना घर जोडे.
राम राम भाऊ.
राम राम.
अरे बापरे पप्पू, त्याला काय झालं?
हा अरे भाऊ मला लगाले कितला वर्ष होय ना?
बापरे, बारा बारा चोवीस वर्षी
चोवीस वर्ष माझ्या काय पोर सोर ना का?
बैल कुत्रे बच्चा बी नाही होईना.
कुत्रा ना बच्चा चांगली इज्जत रे जरासा कुत्रीना बच्चा म्हणा ना का?
अरे मग बच्चा म्हणजे काय ते लेकरू बाय काही नाही होईना माझी वर.
देख मी तुला जीवर बारी बरस माले संध्याकाळपर्यंत पोरगा नाही तर पोरगी पाहिजे ना असं मन बायकोले मी सांग पण मन बायकोनी माले दिलं नाही. माले आधी तुला जिदवर माले ना दुसरी बायको कर दे.
बाबू एक काम करस का, पोरगी तर काही भेटाव नाही, पोरगा भेटी.
हा हा पोरगा मग पोरगा संकर लोक रे बरवी ना माले पोरगी पाहिजे.
हा मग तू काय बोलणार? पोरगी बया ते तपास लावणं पडेल मग.
हा तपास नाही लवकर राहिले तपास माले संध्याकाळपर्यंत पाहिजे. तुला काय झाला नाही मी देश लागे कितला पैसा पाहिजे?
दलाली ए दलाली नाही खात मी.
कितला पैसा पाहिजे तुला?
माने पंधरा हजार रुपया जा फटका मग.
हा वीस हजार रुपये ले मायला तुम्ही आता बाजूले रे पैसा रे या पैसा ले धरले ले पैसा लिहिला ना का मग काय नेमन देत पहिले ते.
ए केस सोडा होईल, केस सोडा होईल काय
चाल मला संगे चाल पुढे चालस.
आणि मग जोडदार आहे ना काशीनाथ वाघ जमदाडेकर.
तुला जोडीदार आहे का? काशीनाथ वाघ दमदाळेकर त्यानं आले पोरे का?
हा हा एकदम फर्स्ट क्लास.
चांगली आहे का? चाल मग लवकर चाल.
दोन पोरी रे हो
अ दोन नाही तीन चार करली सुरे.
बडवी ना, दोन पोरी आहेत पण काय देस का नाही देस काय माहिती बा ते.
हा उतडे का चाल खतरनाक मन बद्दल बर दे ना खतरनाक श्रीमंत पोरगाय मग काय तरी सांगा ना आमदार ना पोरे म्हणा आमदार ना.
अच्छा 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 हा हा आमदार ना बाप चालन भाऊ.
हा
अहो वा बाबा हॅलो, राम राम.
अजय भाऊ राम राम.
राम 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 राम.
पिंपळनेर मार्केटले कांदा विकायला येत होतो, आपली भेट होईल होती.
हा, काय नाही का
आणि मी विषय करा होता, मला दोन पोरी शेत, यावर्षी पोरीचं लग्न करणं आहे, चांगलं स्थळ होई ते लई आहे.
लय बेकार थोडी.
बेकार आहे मग, बेकार नको गड्या.
बेकार म्हणजे एकदम खतरनाक, म्हणजे चांगलं आहे.
श्रीमंत आहे,
नुसतं गोळ्या मारतो,
अरे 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 अरे. सुशिक्षित आहे का पोरगा शिकेल आहे का?
एकदम भारी आहे शिक्षण.
असं काय शिक्षण
अरे भरपूर, लय भरपूर शिक्षण झालंय.
असं का?
हो मग ओके, ये इकडे
हा पोरगा आले संगे दखल मारे बोला.
हा काय
नवरींना बाप.
नवरीना बाप आहे का? राम राम सासरे बुवा.
सासरे बुवा, अरे आई पता का सासरे बुवा, अजून काय पोर देखी नाही, काय सोय पण जमणार नाही तिथला मग सासरे बुवा.
अरे बडवी ना,
अरे तुम्ही माय ना तुम्ही तुम्हाला
ए, अरे याला
दोन मिनिटं थांब रे, तुला पैसा दिले पडू ना मी
बाई असा असा बेकार लोक लई म्हणा का रे
बेकार म्हणाला काय हो म्हणाला तुझी राहणार तू जवाई वर तुझी राहणार तू
तू बापरे जवळ इथला मग इथे घ्या
वही विया म्हणजे बाबा नाही कमी काय
जवळ वशी जवळ वशी
अरे बडवी ना, जवाई व्हायला बाकी तो अजून.
असे का?
मग थांब रे.
पोर दाखल पोर.
हा बोले बोलो.
हा मी काय म्हणस काका, हाव कोण आहे पण, हाव कोण आहे?
हा नवरींना बाप,
जरा जोर माहित बोल कोण आहे.
नवरींना बाप.
अरे अहो जर असं आहे तर इन इन पोर कशी होईल काका? चाल का तू?
का बरं भाऊ?
अरे भाई देख रे पुरा डांबर दिखी रे म्हणतो पोर चांगली मग
आज त्या नाव नको जाऊ. त्याने पोर त्याला बायको रे, म्हणजे पोर तिला माईवर रे.
असे मायच्या पार आहे का? मग बाय नाही तर मग कोणी ना कोणी लाईन लागेल ना.
पोर गोरी पाने.
चांगली ना कितला पोरी आहेत दोन्ही बी चाल जातील ना मला.
हा ते सांग पहिला एकदा बाजार रे पहिले.
हो चालू चालू आणली सुरे वगैरे.
बोलले बोलाव का बेटा उरपती बाहेर ये बेटा, तुला पाहुणा दे खाली येईल, बाहेर ये बाहेर ये.
बोला बोला. उरपटी
ओ ओ सासरे बुवा, अरे आता रे मामा पोर खतरनाक दिखी राणी दादा लाट दादा कदा लटकी ना पोर.
बाई पोर भारी गड्या.
बाबा मला लावला पाहिजे. हा काय बेटा,
काय पाहिजे?
काय पोरी मला लावला पाहिजे. का हो? अरे कोण जरा बोबडी बोलत हो,
अरे आई काय माहित बोली ना रे काका, काय म्हणाले ती, काय म्हणाली पण
बोबडी बोलत बोबडी बोलत काय लावला पाहिजे, नवरा पाहिजे.
म्हणजे नवरा पाहिजे बाई आमले काय ऐकलं ना काका.
हा बोबडी हा नाही नाही
रे नाही रे काय हो नाही आई बोबडी समजीला ये मी करली तर इले करलंय गहू दोन चार म्हणा मित्र उन्हात येच नाही तिले जेवण खाऊ घाल, तिने तेच जेवण खाऊ घाल.
पोर बोबडी आहे जरा बोब. हा. आओ. हा. आओ. हा. आओ.
आई जर प्रेम मग तेच विचारीन का हो भाऊजी अं, कसं होईल ते काय बोलीन मग ती?
हा. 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 बरोबर आहे, बरोबर. पण तुम्ही तिला चेहरा दे देखील या.
नाही मी काय म्हणत, पोर एकदम चप्पार आहे.
हा. अरे वा, देखणी पोरगी शे.
तुमचं नाव काय?
हा.
तुमचं नाव काय?
पप्प्या
रस्त्याले सन्मान माय.
अ, बापरे आणि अहो का मोगरा आहे रे, मोगरा पिपरा नाही ना हो?
खरे भाऊ आहे काय होत?
मोगरा राही जाईन नाही तर कसं होईन, आवराईन मोगरा उचकील घागरा देखील कोबरा.
ए
हा काम कसा चालना माझे मुखचंद्र तर देखू दे, हिना मुखचंद्र देखू का? हा हा मुखचंद्र ला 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 ला.
मुखचंद्र मुखचंद्र भाऊ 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 पोर भारी आहे.
माले लग्न नाही ओ माले नाही ना पोर बारी मारा ना करे हो.
पोर पोर
ओ काका माले लग्न
हा. अरे
अरे माणसाने बलात्कार करा साला. हो भाऊ हो भाऊ माले काहीच कमी नाही.
आई पोर पटत नाही का?
नाही माले आई कोणतीच पोर दिले ना नाही.
बर.
बय अवकाता माझा बोटे काढणार रे काका.
हा, दुसरी पोर देखा.
थांब थांब, ती नाव काय?
तीन नाव उरपटी आणि तीन नाव सुरपटी.
बोल
आई उरपटी शे.
बेटा, तुला लग्न करणं आहे?
हा
नाही थांब, नाही लग्न करणं आहे तुला, मी करतो तुला लग्न.
हा
आता पुढे ये ना मागे काय सारखी ना लग्न करणं आहे.
हा हा
देख आपला रोडनं काम चालू आहे.
हा बरोबर.
हा रोडनं काम चालू आहे, निधी मंजूर होई राहिले, पण एक निधी मंजूर होईल नाही, ती निधी सापडी नाही राहिली.
काय
आम्ही तुला जे पटी देतो बापले की दिसतो, तू थोडासा रोडवर चालतो मना सगळे.
हा का बा का बा?
हा तुला बघ दिसू साला पाहिजे
ना
हो भाऊ नको रे.
जाऊ दे, आई पोर तुमले नाही पटले ना, दुसरी पोर देखा.
हा माले कोणती जाऊ नको, मी चाललो काका.
नाही नाही, आई पोर चांगली.
अरे ऐक रे
अहो इकडे अहो.
ए ए उरपटी होती सुरपटी ते
अरे आई पोर चांगली. हा, सुरपटी चांगली पोरगी.
चप्पर आहे भाऊ.
आई उरपटी होती, सुरपटी चांगली देखा.
नाही हो ये रे बहादूरचं ठेवलं हो काका.
माझ्या होती कोणी होती गरबा. हा.